हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. आणि एक गंमत सांगू का, आपल्या इकडे यात्रा आहे ना वर्षातून एकदा भरते, कदाचित कुठल्या ठिकाणी दोनदा भरत असतील. फॉर एक्झाम्पल माझं सासर, जिथे एक दिवाळीत भरते आणि एक उन्हाळ्यात. इथे मात्र मेला भरतो. आपल्याकडे यात्रा असते आणि इथं मेला असतो, पण इथल्या मेला नाही का नाही दी एंड कधीच नसतो. कोणताही सण येऊ दे, इथे मेला भरतोच भरतो. असं इथलं म्हणजे नाही का त्या लोकांचं इन्कमचा सोर्स असते, कारण ते पाहिजे एवढं इकडं डेव्हलप नाही आहे. तर अशा प्रकारे छान असा व्ह्यू कॅप्चर करत कॅम्पमधला आम्ही सगळ्याजणी निघालो बाहेर फिरण्यासाठी. हे अचानक ठरलं होतं. मेन म्हणजे माझं ब्लाऊजचं काम होतं म्हणून मी गेलते, नाहीतर मी काही एवढी हौशी नाही आहे की मेलेल्या वगैरे बाळाला घेऊन जाईल, कारण तसं काही एवढं नसतंच. आणि गेल्यानंतर ह्यांना उतरवलं खाली, कारण आमचा टोटो काय वर चढतच नव्हता, एवढे सगळेजण होते. आम्ही चार जणी, प्रत्येकाची मुलं, म्हणजे टोटो पूर्ण पॅकच झालता. आणि इकडं मेला आणि नवरात्र भरलेली. आता हे एक्झॅक्ट मला काय ना ते सुद्धा माहीत नाही, पण खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं. आणि विशेष म्हणजे ते बांबूपासून केलं होतं. इकडं कोणत्याही गोष्टी असतील ना तर त्याचं डेकोरेशन बांबूपासून केलं जातं. खूप छान होतं. आणि या आजी तिथे येऊन इतका भारी शंख फुकत होत्या ना की बासच. ते कॅप्चर करायला म्हणजे मी व्हिडिओ बाळ हे करेपर्यंत त्यांचा तो फुकून पण झालता. त्यानंतर असं काहीसं बाहेरचं लोकेशन होतं. हा छोटासा मिनी व्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि बाळाला सगळेजण घेत होते, त्यामुळे मला फिरणं थोडंसं पॉसिबल होत होतं. फिरणं म्हणण्यापेक्षा व्लॉग घेणं थोडंसं पॉसिबल होत होतं. खूप खूप सुंदर हो असा मेला होता, म्हणजे छोट्या मुलांसाठी खूप होता. असं म्हणजे नाही का इथं मुलं येतात आणि एवढी रडतात एवढी रडतात खेळण्यांसाठी बासच. आता बाळाने पण काय काय खेळणे आणलेत बघा. हे जे ॲनिमल्स आहेत ते मी घरूनच आणलेले आहेत. बाकीचे जे अदरवाईज खेळणे आहेत ते तुम्ही आधी पण बघितलेच आहेत. त्यामध्ये ट्रक होता, त्यानंतर जीप होती, अजून हे जे आहेत रिंग्स वगैरे, म्हणजे एक आपण म्हणतो ना कलरचं नॉलेज ते येण्यासाठी. तर हे छान असे क्लिक केलेले फोटो. आता गेटवर खूप सारी इन्क्वायरी होती, म्हणजे सोडताना भरपूर सारे क्वेश्चन केले जातात, डिरेक्टली सोडत नाहीत. तिकडे इन्क्वायरी चालू होती तोपर्यंत इकडं माझं छानसं फोटो सेशन चालू होतं. मेल्यावरून मी काय काय घेऊन आले तर हे क्लच घेऊन आले. आपल्या इकडे हे क्लच आहेत ना पंधरा ते वीस रुपयाला भेटतील त्या क्वालिटीनुसार, पण इकडं फक्त आठ रुपयाला भेटतं. इकडं म्हणजे एवढं डेव्हलपमेंट पण नाही आहे आणि इकडं कोणत्या गोष्टींची जास्त रेट पण नाही आहेत. तर ते क्लच आणले. त्यानंतर हे छान असे रबर बँड्स आणले, हे पण छान आहेत, म्हणजे भारी वाटतात कधीतरी ट्राय करायला, कधी वन पीस वगैरे घातला तर. त्यानंतर ह्या बाळाच्या गाड्या, बाळाच्या गाडीचा चाक त्यांनी कधीच सेपरेट केलं होतं, म्हणजे तो गाडी खेळतो म्हणजे गाडी घेतो आणि आपटतो. त्यानंतर म्हणजे हे ग्लास हे सुद्धा स्वस्त भेटले, दहा रुपयाला भेटले. तर अशा प्रकारे आमची सॉ शॉर्ट आणि स्वीट अशी ट्रिप झाली. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.